नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या गणरायाचं आगमन झालंय आणि गणपती आला की सगळ्यांना आठवतो तो मोदक. घरोघरी आजकाल उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक करतात, पण जर तुम्ही दगडूशेठ गणपतीच्या जवळ आला असाल आणि दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेऊन झालं असेल तर तुम्ही श्री रघुनंदन व्हेज, जे की स्थित आहे कसबा पेठ शनी मंदिराच्या अगदी लागून, तिथे तुम्ही येऊन उकडीच्या मोदकांचा आस्वाद घेऊ शकता. यांच्याकडे उकडीच्या मोदकाची थाळीही मिळते. शिवाय जर तुम्हाला नुसता उकडीचा मोदक खायचा असेल तर श्री रघुनंदन व्हेज इथे तुम्ही नक्की भेट द्या. आता आपण बघूया यांचा उकडीचा मोदक कसा तयार होतो ते. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अनघा ओंकार भागवत. मी चिपळूणवरून आलेली आहे, पुण्यामध्ये शिफ्ट झाले. मी आता श्री रघुनंदन प्युअर व्हेज यांच्यासोबत काम करतो आहोत. तर आज आपण पाहणार आहोत उकडीचे मोदक. यासाठी मी वापरली आहे इंद्रायणी तांदूळाची पिठी. त्याचं प्रमाण मी असं घेतलं आहे, 1 वाटी तांदूळाचं पीठ आणि 1 वाटी पाणी. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये थोडं चिमूटभर मीठ आणि 1 टेबलस्पून तूप घालून तांदूळाची पिठी ऍड करून अशी मौसूद लोण्यासारखी पिठी उकड आपण तयार केलेली आहे. सेकंड पार्ट आहे आपला सारणाचा. त्याला एक मद्रासी नारळ आपण वापरलेला आहे. त्याचा एक छान चव पडतो, चवीला छान असतं. त्यामध्ये आपण 2 वाट्या नारळाचा चव घेतलेला आहे, खवलेला नारळ, आणि त्याला 1 वाटी गूळ वापरलेला आहे. स्वादानुसार वेलची आणि जायफळ पावडर घातलेली आहे आणि असं त्याचं मोकळं सारण बनवलेलं आहे. हे सारण सर्वांना चालणार आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रमाण डायबिटीज लोकही खाऊ शकतात. हे प्रमाण ठेवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण थोडं गुळाचं वाढवू शकता.
यामध्ये जो गूळ वापरला जातो तो कोणता वापरला जातो?
यामध्ये आम्ही सेंद्रिय गुळ वापरलेला आहे.
आता मी तुम्हाला ह्याचे मोदक वळून दाखवते. ही पिठी आहे, ही पण इंद्रायणी तांदूळाचीच पिठी आहे. इंद्रायणी तांदूळाची पिठी एकदम बारीक दळून आणलेली आहे आणि नंतर ती चाळून घ्यायची, म्हणजे कुठे जर तांदूळाचा कण असेल तर तोही निघून जाईल, तो आपल्या मोदकामध्ये येणार नाही. पण आता मोदक वळायला घेऊया. मी तांदूळाच्या पिठीचा हात लावते, जेणेकरून वळताना प्रॉब्लेम येत नाही, फाटत नाही पिठी. आणि आपल्या इथे हात वळणीचेच पारंपरिक मोदक तयार होतात. चवीला अतिशय सुंदर आणि मऊसूत, त्यावर तुपाची धार, आहा. कुठूनही आपली पारी फाटलेली नाहीये. आपली चांगल्या प्रकारे मोदकाची पारी तयार झालेली आहे. ती जास्त जाड ठेवायची नाही, पातळ ठेवायची नाही. अशा प्रकारे पारी करून घ्यायची आणि आपल्याला आता त्याच्या कळ्या पाडवायचे. हे बोट आहे, हे मध्ये ठेवलेलं आहे आतमध्ये, आणि ही दोन बोटं आहेत, अंगठ्याच्या आणि मधलं बोट ते बाहेर आहे. त्यांच्या जोडीने हे असं चिमटा पाडायचं आहे.
किती वर्ष तुम्ही हे मोदक तयार करता?
मी एक 15 ते 16 वर्ष मी मोदक बनवते स्वतः. माझंही स्वतःच एक कॅटरिंग होतं चिपळूणमध्ये, पण मला वेगळं अजून काहीतरी बनवायचं होतं, त्यामुळे आम्ही पुण्याला शिफ्ट झालो. आणि पुणे सिटी खरंच खूप छान आहे. मला खूप छान अनुभव आलेत या कमी दिवसात आणि माणसंही चांगली मिळाली आहेत. मी श्री रघुनंदन प्युअर व्हेज यांचे ओनर अवधूत गोगटे यांच्याशी मी जॉईंट झाले आणि आम्ही एकत्र मिळून आता मोदकचा व्यवसाय वगैरे करत आहोत. हे 1 टेबलस्पून सारण आपण ह्यामध्ये भरायचं आहे आणि ह्या दोन बोटांमध्ये असं धरून एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे, म्हणजे त्या कळ्या आहेत त्या सुंदर सुबक येतात.
साधारण तुम्ही सीझन मध्ये किती मोदक बनवता?
सीझनमध्ये जशी ऑर्डर असेल तशी. साधारण आता आमच्याकडे बुकिंग आहे जवळजवळ 2000चं बुकिंग आमच्याकडे आहे आता, आणि अजून बुकिंग चालू आहे.
आणि हे सगळे मोदक हाताने बनवले जातात?
हो हो, हातानेच, पारंपरिक पद्धतीने हातानेच बनवलेले जातात, जसे आता इथे दाखवले तसेच. त्याला छान असं नाक काढायचं. असा हा आपला उकडीचा मोदक आपण बनवणार आहोत.
पारी मऊसूद होण्यासाठी नेहमी आंबेमोहर किंवा इंद्रायणी, बासमती तुकडा ह्याच तांदूळाचा वापर करावा. कोलम वगैरे वापरू नये, कारण त्याने तो कोरडे होतात, फाटतात मोदक. आणि तांदूळाची पिठी सुद्धा करताना खूप काळजी घ्यायची आपण, जसे की तांदूळ स्वच्छ धुवायचे आणि फॅन खाली सावलीतच वाळवायचे, ते उन्हात वाळवायचे नाहीत. ही एक टीप मी तुम्हाला सांगू इच्छिते.
समजा ही उकड बनवून ठेवली तर चालू शकते का दुसऱ्या दिवशी वापरण्यासाठी?
नाही, तुम्ही ताजीच्या ताजीच पेटी बनवून वापरू शकता. दुसऱ्या दिवशी मोदक फाटू शकतात आणि फाटतात, त्याच्यामुळे जेवढी गरज आहे तेवढंच हे करायचं.
साधारण एका मोदकाला किती पाकळ्या असतात?
ती कला आहे. कोण 21 पाकळ्या करतं, कोण 11 करतं.
नमस्कार, मी अवधूत गोगटे, श्री रघुनंदन प्युअर व्हेज रेस्टॉरंटचा ओनर. आत्ताच आमच्या हॉटेलमध्ये तुम्ही अनघा मॅडम जे आहेत त्यांच्याकडनं बनवलेले उकडीच्या मोदकाची रेसिपी बघितलेली आहे. त्या स्वतः चिपळूणच्या असल्यामुळे अस्सल पारंपरिक पद्धतीने आपल्या इथे उकडीचे मोदक बनवले जातात. हे आपल्या इथे 365 दिवस उपलब्ध असतात. गणपतीचे 10 दिवस श्री रघुनंदन कडून 30 रुपयामध्ये मोदक मिळू शकेल खायला सगळ्यांना. त्यामुळे या चवीचा सगळ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा ही विनंती. दुसरी गोष्ट, आपल्या इथनं दगडूशेठ मंदिर, कसबा गणपती जवळच असल्यामुळे बाप्पाच्या प्रसादाला घेऊन जायचं झाला तर मोदकाची प्री ऑर्डर बुक करायची असेल तर 2 दिवस आधी सांगा. तुम्हाला मोबाईल नंबर खाली दिला जाईल, त्या मोबाईल नंबरवर ऑर्डर बुक करा आणि आपला प्रसाद तयार घेऊन जा बाप्पाच्या दर्शनाला.
तुम्ही पाहू शकता 10 मिनिटांनंतर आपले उकडीचे मोदक असे छान तयार झालेले आहेत.
हे मोदक चांगले शिजवले गेले ते कसं ओळखायचं?
ते हाताला चिकटले नाही पाहिजे, हाताला चिकटपणा आला नाही पाहिजे, हाताला चिकट लागलं नाही पाहिजे. असं हात लावून बघायचं आणि त्याला एक चकाकी येते, त्याच्यामुळे ते समजून जातात. आता आपण एक एक मोदक बाहेर काढूया. हे बघा, हे आपले उकडीचे मोदक छान तयार झालेले आहेत. त्याला एक छान चकाकी आलेली आहे आणि त्याचा साजूक तुपासोबत आपण खाणार आहोत.
नमस्कार, मी ओंकार. श्री रघुनंदन हॉटेलमध्ये मी आज पहिल्यांदाच आलो. मी इथेच कसब्यामध्ये राहतो. मी भरपूर नाव ऐकलंय की इथे उकडीचे मोदक खूप छान मिळतात. त्याचे आज टेस्ट करण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. खूप छान, खूप सुंदर.
असेच खाद्यपदार्थांचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.